जोश है, बहुत जोश है. <laughs> आणि नामांकन आम्हाला मिळालेली आहेत, अवॉर्ड पण आम्हीच घेणार. झीनी फार मोठी मला यश दिलेलं आहे. जय मल्हारी मालिका आमची खूप गाजली.
हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम झीच्या रेड कार्पेटवर आली आहे आणि बाप लेकाच्या जोडीने धमाकेदार एंट्री घेतली. कसे आहात?
बस, फर्स्ट क्लास.
उत्तम उत्तम.
Yes, पण आता मालिकेला नामांकन मिळालंय, किती एक्साइटमेंट लेवल आहे आणि आता असं झालंय ना की आपली मालिका टॉप तर करते, पण आता पुरस्कार पण घेऊन जाणार आहे.
ना, एक्झॅक्टली. प्रेक्षकांचं आम्हाला उद्दंड प्रेम मिळालेलं आहे आणि आता इतके सारे नामांकन मिळालेली आहेत. सो आम्ही उत्सुक आहोत अवॉर्ड नाईटला काय होणार आहे जाणून घेण्यासाठी.
येस, पण सर, आता काय जोश आहे?
जोश है, बहुत जोश है. <laughs> आणि नामांकन आम्हाला मिळालेली आहेत, अवॉर्ड पण आम्हीच घेणार. <laughs> Thank you.
हो, पण आता मला हे जाणून घ्यायचं की आता एकीकडे झीचं सगळ्यांशी एक वेगळं नातं आहे, तर मला तुमच्या नात्याबद्दल जाणून घ्यायचं आहे की झी is equal to तुमच्यासाठी काय?
Zee is everything for us, कारण झीनी फार मोठी मला यश दिलेलं आहे. जय मल्हारी मालिका आमची खूप गाजली आणि असंच आमच्या मालिका गाजत राहतील झीवरती, अशी माझी आशा आहे. Thank you very much.
Yes, पण आता लवकरच नवीन कोणती मालिका घेऊन येण्याचं प्लॅनिंग आहे का?
नक्कीच, लवकरच कळेल तुम्हाला.
Okay, so thank you so much आणि All.
Thank you. Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.